देगलूर तालुक्यातील भोई समाजाकडून उपजिल्हाधिकारी देगलूर यांना दिनांक चोवीस ऑगस्ट पासून भोई समाज विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणास बसणार असल्याचे निवेदन देण्यात आले.
देगलूर तालुक्यातील भोई समाजाकडून उपजिल्हाधिकारी देगलूर यांना दिनांक चोवीस ऑगस्ट पासून भोई समाज विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणास बसणार असल्याचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात देगलूर शहरातील मध्यभागी मच्छी व्यावसायिकांना जागा उपलब्ध करून देणे, देगलूर शहराजवळील असलेल्या तलावातील गाळ काढावा, गेल्या तीन वर्षापासून तलाव कोरडे पडल्यामुळे सर्व मच्छीमारांवर व त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्याने त्याचा तलाव ठेका शेतकऱ्यांना माफ करून त्यांना आर्थिक नुकसान भरपाई द्यावी, राज्यातील मासेमारीचे अधिकार ग्रामपंचायतीला देण्याचा शासनाचा निर्णय रद्द करून स्थानिक स्तरावरील नोंदणीकृत मच्छीमारसह संस्थेला तलाव ठेका पद्धतीने देण्यात यावा, या मागण्यांचा या निवेदनात समावेश आहे. चोवीस ऑगस्ट पासून होणाऱ्या या आमरण उपोषणास अशोक पांडलावार, सायलू मगीरवार, पांडलवार हारांना, शंकर कामाजी पांदिलवार, देविदास पांडलवार हे उपोषणास बसणार आहेत. या निवेदनाच्या प्रतिलिपी जिल्हाधिकारी नांदेड, तहसीलदार देगलूर, मुख्याधिकारी देगलूर सुभाष साबणे, आमदार देगलूर बिलोली यांना देण्यात आले आहेत.
आजपर्यंत आम्हाला मच्छी मार्केटचं बांधकाम करण्याचं नियोजन असताना सुद्धा राजकीय पुढाऱ्याच्या खेळीमुळं आम्हाला गरीब समाजाला अन्याय होत असून मच्छी मार्केट बांधकाम करण्याचं आजपर्यंत प्रलंबित असलेलं कार्य हे पुढं नेण्यासाठी आम्ही सर्व गरीब भोई समाज उपोषणाला बसत आहोत. शासनाकडून जे काम होत नाही ते आज ग्रामपंचायतीच्या अंडरमध्ये दिल्यामुळं आम्हाला भिकेला लावण्याचं काम आमच्या भोई समाजासाठी ह्या शासन करत आहे.
मच्छी मार्केट बांधण्यात अगोदर नियोजन केलेलं होतं आणि आजपर्यंत ते भोई समाजाकडे दुर्लक्ष करत आहेत आणि ह्या भोई समाजावर कोणी आपलं लक्ष देत नसल्यामुळे आम्हाला आजपर्यंत गेल्या कित्येक वर्षापासून मच्छी मार्केटमध्ये रोडवर बसून मच्छी विकत आहोत आणि आमचं पूर्ण आमच्या आजोबाचे आणि वडिलांचे पूर्ण जीवन गेले तिथं रोडवरच बसून आम्ही मच्छी विकत आहोत.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.